नमस्कार मित्रांनो, A R Auto Spare Hub चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना एक अशा व्हिडिओबद्दल माहिती घेणार आहे की ऑटोमोबाईल क्षेत्रात ह्या बिझनेसला आहे ना किंवा ह्या स्पेअर पार्टला कॉम्पिटिशन खूप कमी आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा बिझनेस जर सुरू केलात तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगला प्रॉफिट होऊ शकतो. तर हा कोणता बिझनेस आहे, त्याला किती इन्व्हेस्टमेंट येते, त्याला जागा किती लागते आणि आपण कशा प्रकारे तो सुरू करू शकतो, त्याबद्दल आज आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात माहिती पाहूया. चला तर वेळ न दवडता आपण आपला व्हिडिओ स्टार्ट करूया. आज बाईक असो किंवा स्कूटर असो, कोणत्याही गाडीसाठी तुम्हाला बॉडी पार्ट्स म्हणजे फायबर आयटम हे खूप गरजेचं झालेलं आहे. कारण जरासुद्धा खर्चटलं तरी हल्ली लोक लगेच तो पार्ट रिप्लेस करून टाकतात. तर बॉडी पार्ट्सचा जो बिझनेस आहे, जो आपण फायबर आयटम म्हणतो गाड्यांचे स्पेअर पार्ट, जे जसं की हेडलाईट वायझर, पुढचा मडगार्ड, साईडचे पॅनल, पाठीमागचे टेल कवर, ह्या ज्या गोष्टी आहेत ना ते ह्या मार्केटमध्ये तुम्हाला सहजा कुठे उपलब्ध होत नाहीत लगेच. कारण ह्याच्यामध्ये खूप व्हरायटीज असते, खूप कलर्स असतात, खूप मॉडेल्स असतात. तर ह्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करताना लोकं थोडंसं घाबरतात, त्याच्यामुळे ह्या धंद्याला कॉम्पिटिशन खूप कमी आहे. जर तुम्हाला हा व्यवसाय करण्यात इंटरेस्ट असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा की तुम्हाला कशा प्रकारे इन्कम होऊ शकतो आणि तुम्ही कशा प्रकारे हा व्यवसाय करू शकता. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की A R Auto Spare Hub spare part शॉपची फ्रँचायझी देते. तसंच आपण आहे ना एक बॉडी पार्टचं एक मॉडेल तयार केलेलं आहे की फक्त बॉडी पार्ट्सचं आपलं एक शॉप असणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे जे बॉडी पार्ट्स गाड्या आहेत ना ते तुम्हाला अवेलेबल केले जातील. तुम्हाला चांगलं डिस्काउंट मिळेल त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर तुमच्या शॉपचं नाव होतं तुमच्या एरियात, कारण बॉडी पार्ट्स हे कुठे फक्त बॉडी पार्ट्स मिळणारं शॉप कुठेच नसतं. तर तुमचं असं शॉप असल्याकारणाने लोकं तुम्हाला शोधत येऊन तुमच्याकडनं परचेस करतील. तर अशा प्रकारे एक आपण एक मॉडेल तयार करतोय. तर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर संपूर्ण व्हिडिओ पहा. आज रस्त्यावरती लाखो टू व्हीलर्स धावतात रोजच्या रोज, त्या प्रत्येक गाडीला स्पेअर पार्ट, बॉडी पार्ट्स हे लागतच असतात. कारण ऑटोमोबाईल्स असा हा एक मार्केट आहे ना, ह्याला कधीच स्टॉप लागणार नाही, हा बंदच होत नाही. त्याच्यामुळे हा व्यवसाय आहे ना तुम्ही कधी लॉस जाऊच शकत नाही. हा मंदावेल पण लॉस जाणार नाही तुम्ही या धंद्यात, कारण तुमच्याकडे कोणताही नाशिवंत आयटम नसतो.
शहर असो, गाव असो, आज प्रत्येक ठिकाणी टू व्हीलर खूप प्रमाणात वाढलेले आहेत आणि आपल्याकडे रस्ते खराब असल्याकारणाने आहे ना खूप सारे ॲक्सिडेंट होतात. त्याच्यामुळे आहे ना बहुतेक पार्ट गाड्यांचे बॉडी पार्ट्स डॅमेज होतात, खरचटतात. तर अशा टायमाला ते लगेच बदलल्या जातात. गॅरेजवाल्यांनाही पार्ट लागतात, कस्टमरलाही डायरेक्ट तुम्ही विकू शकता. आता हे बॉडी पार्ट्स परचेस कसे करायचे ते तुम्हाला मी सांगतो. जर तुम्हाला बॉडी पार्टचं शॉप सुरू करायचं असेल तर A R auto spare हबच्या माध्यमातून तुम्ही सुरू करू शकता. त्यासाठी इन्व्हेस्टमेंट किती लागेल, तर त्यासाठी इन्व्हेस्टमेंट लागते फक्त साडेतीन लाख रुपये जर तुम्हाला शॉप सुरू करायचं असेल तर. आणि जर तुम्हाला छोटंसं होलसेलचं सुरू करायचं असेल तर खूप कमी इन्व्हेस्टमेंट तुमच्या बजेटनुसार तुम्ही करू शकता. पण मी आज तुम्हाला शॉपसाठी व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामुळे मी तुम्हाला फक्त शॉपबद्दलच थोडक्यात माहिती सांगतोय. जागा लागेल आपल्याला दहा बाय दहाची, ग्राउंड फ्लोअरला आपलं शॉप पाहिजे. तेवढ्या जागेत आपण आपले बॉडी पार्ट्स व्यवस्थित लावून ठेवू शकतो. त्याच्यामुळं आपलं छोटंसं शॉप असल्याकारणाने काय होतं माहिती आहे का, तुमचं दुकान भरगच्च दिसतं. हवं तेवढं मोठं शॉप घेऊन काही उपयोग नसतो, कारण आपली इन्व्हेस्टमेंट ही फक्त साडेतीन लाख आहे. त्यामुळे दहा बाय दहाचं शॉप आपल्याला पुरे पडतं एकदम. मेन काय होतं माहिती आहे का, बॉडी पार्ट्स मार्केटला हिरो आणि होंडाची लगेच अवेलेबल होतात, पण अशा खूप साऱ्या बाकीच्या कंपन्या आहेत, जसे की टी व्ही एस आहे, सुझुकी आहे, यामा आहे, के टी एम आहे, रॉयल एनफिल्ड आहे. ह्या अशा गाड्या आहेत ना, ह्या गाड्यांचे बॉडी पार्ट्स तुम्हाला लवकरात लवकर अवेलेबल होत नाहीत. तर हाच ग कस्टमर आपण टार्गेट करायचा आहे की आपल्याकडे ह्या सगळ्या मॉडेलचे पण आपल्याकडे बॉडी पार्ट्स मिळतील. आता खूप सारे लोक आहेत ना, यामाचे, सुझुकीचे, टी व्ही एसचे हे बॉडी पार्ट्ससाठी खूप ठिकाणी धडपडत असतात, ऑर्डर करतात, दहा दहा पंधरा पंधरा दिवस थांबावे लागतं, त्यांना शोरूममध्ये सुद्धा हे पार्ट मिळत नाहीत. म्हणून ह्याच बेसिकवर आपण हा शॉप सुरू करण्याचा व्यवसाय सुरू करतोय आता, की जेणेकरून तुम्ही हे जर शॉप सुरू केलात तर तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये बेनिफिट जास्त मिळतं आहे. Hero, Honda, Bajaj, T V S, K T M, Yamaha, Suzuki, Royal Enfield ह्या सगळ्यांचे बॉडी पार्ट्स आपल्या शॉपमध्ये असणार आहेत. जेणेकरून काय होईल, कुठल्याही कंपनीचा कस्टमर आपल्याकडे आला तर त्याला आपल्याकडे बॉडी पार्ट्स अवेलेबल होणार आहेत. त्यामुळे तुमची मार्केटिंग जोरात होते की या दुकानामध्ये जा, इथे सगळे तुम्हाला बॉडी पार्ट्सच मिळणार. बॉडी पार्ट्सच्या अतिरिक्त आपण दुसरं काही ठेवायचं नाही, फक्त बॉडी पार्ट्स. हा तुमचा एक सिम्बॉल झाला ना की तुमच्याकडे गिऱ्हाईक शोधत तुम्हाला येणार, कारण त्यांना माहिती आहे बॉडी पार्ट्स कुठे मिळत नाही, दहा ठिकाणी शोधण्यापेक्षा एकच बॉडी पार्ट्सचं शॉप आहे, तिथं आपण जाऊन परचेस करूया. आणि रेटसुद्धा जो तुम्हाला मिळणार आहे हा तुम्हाला चांगल्यापैकी रेट मिळणार आहे. आता आमच्या फ्रँचायझीच्या माध्यमातून जर तुम्ही हा व्यवसाय सुरू केलात ना तर तुम्हाला कमीत कमी पन्नास टक्केचं प्रॉफिट हे होतच होतं. त्याच्यामध्ये पन्नास टक्के बेनिफिट तुम्हाला मिळतं. प्लस तुमचं स्पेअर पार्ट येताना काय डॅमेज झाली तर त्यालासुद्धा तुम्हाला रिप्लेसमेंट मिळतं, कारण फायबर आयटम आहे ना, ट्रान्सपोर्टमध्ये येताना डॅमेज होण्याची संभवता असते. त्याच्यामुळे जरी डॅमेज पार्ट झाले तरी ते आपल्याला रिप्लेसमेंटमध्ये मिळतात, तो घाबरण्याचा का आपला विषय नसतो. आणि आपल्याकडनं जर बॉडी पार्ट्स कोण परचेस करत असेल तर त्याला पूर्णपणे कलरची वॉरंटी असते. आपले बॉडी पार्ट्स हे एकदम फ्लेक्झिबल असतात, त्यामुळे ते तुटणार नाहीत. पन्नास टक्के मार्जिन असल्या कारणाने आहे ना, आपण जी केलेली इन्व्हेस्टमेंट असते जी साडेतीन लाख रुपये आहे ती लवकरात लवकर कव्हर होऊ शकते. तर तुम्हाला मी सांगितलं की हा बिझनेस करताना याच्यामध्ये काही वेगळं लागत नाही, फक्त एक काउंटर, आपल्याला बसण्यासाठी खुर्ची आणि रॅक.
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही करायचं नाही. एक आपल्या नावाचा बोर्ड, इन्व्हेस्टमेंट कमी, जी इन्व्हेस्टमेंट कराल ती बॉडी पार्ट्समध्ये गुंतवा, जेणेकरून तुमचा स्टॉक वाढेल. स्टॉक वाढला की तुमच्याकडे येणारे जे लोक असतात ते कधी रिटर्न जाणार नाहीत. आणि शक्यतो सुरुवातीला आपण सगळ्या रनिंग गाड्यांचे स्पेअर पार्ट जे बॉडी पार्ट्स आहेत ते आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो. ही तुम्हाला आम्ही सगळी लिस्ट देतो. लिस्टप्रमाणे आपण ऑर्डर बनवतो. ऑर्डर बनवल्यानंतर ते सगळे रनिंग आयटम आपल्याकडे अवेलेबल असतात. कोणत्याही गाडीचा, जे आता तुम्हाला मी कंपन्या सांगितल्या चार पाच आहेत, ह्या सगळ्या गाड्यांचे बॉडी पार्ट्स तुम्हाला आपल्या शॉपमध्ये अवेलेबल होऊन जातील. तुमच्या जवळपासचे गॅरेजवाले असतात त्यांना तुम्ही होलसेल रेटमध्ये विकू शकता, कारण गॅरेजवाला हा तुमचा कायमस्वरूपी होणारा कस्टमर असतो. त्याच्यामुळे त्याला तुम्ही एक चांगला डिस्काउंट दिलात तर तो तुमच्याकडनं शंभर टक्के रोजच्या रोज परचेस करतो. आणि असं केल्याने काय होतं माहिती आहे का, की तुम्ही गॅरेजवाल्याला डिस्काउंट दिलात ना तर तुमच्याकडे आणखीन सारे गॅरेजवाले जोडले जातात. हळूहळू तुमची पब्लिसिटी होते. माउथ पब्लिसिटी हा सगळ्यात चांगला फंडा आहे जाहिरात करायचा, आणि माउथ पब्लिसिटीनं आपला धंदा जास्त करून वाढतो. तुमच्याकडे रिटेल आणि होलसेल हे शॉप सुरू केल्यानंतर दोन्ही पर्याय उपलब्ध असतात, त्याच्यामुळे तुम्ही दोन्ही मार्गाने पैसे कमवू शकता. आता बॉडी पार्ट्स तुम्हाला कुठून मिळणार, तर आपण त्यासाठीच बसलेलो आहे की आमच्या माध्यमातून जर तुम्ही शॉप सुरू केलात, जर आमच्या फ्रँचायझीच्या माध्यमातून शॉप तुमचं सुरू होत असेल तर तुम्हाला घाबरण्याचं काही कारण नाही. तुमची ऑर्डरसुद्धा आम्ही बनवून देतो. कोणते कोणते रनिंग पार्ट्स अवेलेबल आता मार्केटमध्ये लागतात हे तुम्हाला डोकं लढवायची काही गरज लागत नाही. ते सगळं आम्ही तुम्हाला ऑर्डर बनवून पूर्ण तुम्हाला स्टॉक अवेलेबल करून त्याचा रेट व्यवस्थित लावून की तुम्हाला किती रुपयाला मिळालेला आहे, तुम्हाला किती रुपयाला कस्टमरला विकायचा आहे आणि तुम्हाला किती रुपयाला गॅरेजवाल्याने विकायचं आहे, ही सगळी सिस्टम आम्ही तुम्हाला बनवून देतो. मेन म्हणजे मी तुम्हाला मगाशी सांगितल्यासारखं की ह्या बॉडी पार्ट्स ह्या व्यवसायाला अजिबात कॉम्पिटिशन नाही आहे, कारण तुम्हाला बॉडी पार्टचे शॉप कुठेच मिळणार नाहीत की नुसते बॉडी पार्ट्स विकतायत म्हणून. तर ह्याच्यासाठीच आपण काहीतरी वेगळं केलं ना तरच तुमच्याकडे कस्टमर जोडला जातो. आणि कोणताही नाशिवंत प्रोडक्ट आपल्याकडे नसल्याकारणाने घाबरण्याचं कारण काहीच नसतं. आज नाही तर उद्या तो स्पेअर पार्ट तुमचा विकल्याच जातो. आणि जेवढा पार्ट जुना होतो ना तेवढा तुम्ही जास्त किमतीने पण विकू शकता, कारण ते कुठे अवेलेबल होत नाही, कुठे मिळत नाहीत. आणि ज्यांची साडेतीन लाख रुपये किंवा शॉप सुरू करण्याची इन्व्हेस्टमेंट नसेल तर त्यांनी होलसेलमध्ये सुद्धा रनिंग आयटम घेऊन जे बॉडी पार्ट्स रनिंग लागतात, वायझर लागतो, मडगाड लागतो, हे दोनच रनिंग आयटम घ्यायचे आणि त्यांचा होलसेलमध्ये व्यवसाय त्यांनी सुरू करायचा. त्यांना इन्व्हेस्टमेंट कमी लागेल, पन्नास हजाराच्या आतमध्ये त्यांचा हा व्यवसाय सुरू होतो. आणि हळूहळू हळूहळू त्यांनी मग ते डेव्हलप करत जायचं की आज दोन आयटम घेतोय, मग नंतर पॅनल वाढवू शकतो, टेल कर्व वाढवू शकतो, वायझरच्या ग्लास असतात, खूप सारे बॉडी पार्ट्समध्ये येतात, ते तुम्ही एक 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 हळूहळू स्टेप बाय स्टेप वाढवत तुमचा धंदा ग्रोथ करू शकता. जर तुम्हाला आमच्या माध्यमातून हा व्यवसाय करायचा असेल आणि हा खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला जो आमचा खाली दिलेला व्हॉट्सअप नंबर दिसतोय ना त्याच्यावरती तुमचं नाव आणि तुमचा ॲड्रेस आम्हाला मेसेज करा.
त्याच्यानंतर तुम्हाला माहिती पाठवली जाईल किंवा तुमच्यावर फोनवरती बोलल्या जाईल. तुमच्या काय शंका असतील त्या सगळ्या निरासर झाल्यानंतरच तुम्ही ह्या शॉपबद्दल पुढचं पाऊल उचलू शकता. तुम्हाला ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट फक्त साडेतीन लाख रुपये करायचे शॉप सुरू करताना. आणि लक्षात घ्या, ह्याच्या पुढे ई व्ही जरी गाड्या मार्केटमध्ये आल्या तरीसुद्धा त्या गाड्यांना बॉडी पार्ट्स ते लागणारच आहेत. त्याच्यामुळं घाबरण्याचं कारण नाही की पेट्रोलच्या गाड्या बंद झाल्या तर काय करणार असं लोकांच्या मनात येतं. पण ई व्ही जरी सुरू असल्या ना तर इलेक्ट्रिकली गाडीलासुद्धा बॉडी पार्ट्स हे लागतातच. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.